नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज दुपारची परिस्थिती ढगाची जी होती ती थोडासा आढावा घेऊया. सांगली, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, नागपूर या दिशेला ढगाची परिस्थिती चांगली होती. तसेच इकडे हुबळी, बळ्ळारी आणि कर्नाटकातील मध्य दक्षिण भागातसुद्धा ढगांची परिस्थिती चांगली होती आणि एका दोन ठिकाणी हलक्याच्या पावसाच्या सरीसुद्धा त्याच भागात झालेल्या आहेत. आणि इकडे पावसाची परिस्थिती पाहायला गेलं तर मंगलोरच्या पुढे म्हणजे दक्ष कर्नाटकच्या भागात आणि समुद्रात जो दक्षिणेकडे सरकला पाऊस, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रावर त्याचा काय परिणाम झालेला नाही. महाराष्ट्राच्या दिशेने थोडेसे ढग येताना दिसत आहेत. कदाचित उद्या थोडेसे म्हणजे ढगाळ हवामान होण्याची शक्यता आहे. ते आता सध्या समुद्रात दुपारी होते. आता सध्याची परिस्थिती पाहायला गेली तर एक पश्चिमी आवर्तन येत आहे आणि पश्चिमी आवर्तन आता पाकिस्तानाच्या आसपास आलेलं आहे. उद्या ते भारतामध्ये येऊन पोचेल अशी शक्यता वाटते. त्याच्याच प्रभावाखाली उत्तर भागातून काहीशा वळवाच्या सरी व्हायची शक्यता वाटत आहे. स्थानिक वातावरण बनेल आणि ते उत्तर भागातून वळवाच्या सरी होतील असं वाटत आहे. आणि इकडे महाराष्ट्रात, कर्नाटकात हलकेसे ढग उद्या राहणार आहेत. आणि त्या परिस्थितीत पाहायला गेलं तर उद्याची म्हणजे आता सध्याची परिस्थिती अशी आहे की उत्तरेकडून थोडेसे म्हणजे अरबी समुद्राची चक्राकार स्थिती आहे आणि इकडे हैदराबादच्या साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर पश्चिमी आवर्तन पाकिस्तानातून पुढे भारतात यायची शक्यता वाटत आहे आणि त्यामुळं भारतात थोडेसे वळवाचे ढग होऊन स्थानिक वातावरण बनण्याची सुद्धा शक्यता बनत चालली आहे. इकडे आसामच्या साईडला सुद्धा पावसाचे ढग चांगले जम जा जमताना दिसत आहेत. ते काय महाराष्ट्रावरती काय परिणाम करत नाहीत, परंतु त्या साईडला पाऊस पडण्याची शक्यता दाट वाटत आहे. आणि इकडे पश्चिमी भागातून उद्या किंवा रात्रीतून पाहायला गेलं येत्या चोवीस तासात बऱ्यापैकी बर्फवृष्टी होईल, हलक्याशा पावसाचे ढग निर्माण होऊन पाऊसही पडेल बऱ्यापैकी असं हे चिन्ह दिसत आहे. आणि इकडे तापमान पहाटेचं पाहायला गेलं तर चोवीस, पंचवीस, सव्वीस या लेवलनं तापमान सर्व महाराष्ट्र कर्नाटक साईडला राहणार आहे. त्यामुळं रात्रीतून उकाडा हा जाणवणार आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडेसे ते उष्णता कमी असेल. उद्याचा प <clears throat> अंदाज पाहायला गेला तर उद्या उन्हाचा कडाका वाढणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. उद्याचा अंदाज पाहताना पाहायला गेलं तर एक मंगलोर साईडला म्हणजे कर्नाटकच्या भागातून एक पावसाचा ढग निघेल आणि तिथं किनारपट्टी साईडहून तो दक्षिणेकडे असे निघून जाईल उद्याचं म्हणजे एका त्या चोवीस तासामध्ये. आणि तसेच उद्या संपूर्ण भारतामध्ये तापमान वाढ आहे. कुठेही असं बाबा सांगायला जागा नाही, इथं कमी आहे तिथं जास्त आहे, पण लेवल सरासरीच्या सारखं सरासरी लेवल सारखीच दिसत आहे.